मित्रांनो, सार्वजनिक ठिकाणी किंवा रस्त्यावर थुंकू नये ही एक अत्यंत सामान्य गोष्ट आहे. एवढं सामाजिक भान तर अगदी शाळकरी मुलांनाही असतं. बरं, एवढंच नाही तर जागोजागी स्वच्छतेसंदर्भात पाट्या देखील लावलेल्या असतात. तरी देखील काही अतिउत्साही लोक सर्रास रस्त्यावर थुंकतात. गुटखा, पान मसाला किंवा पानाची पिंक मारून भीती लाल करतात. असाच एक व्हिडिओ पुण्यातून समोर आला आहे. एका रिक्षाचालकाचा रस्त्यावर थुंकताना पकडलं गेलं, पण लक्षवेधी बाब म्हणजे त्यांना आपली चूक मान्य करण्याऐवजी मी टॅक्स भरतो असं उत्तर दिलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही देखील पहा आणि सांगा अशा लोकांना स्वच्छतेचे महत्त्व समजवण्यासाठी काय केलं पाहिजे. हा व्हिडिओ चल येडे या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गाड्या ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या आहेत. दरम्यान एक रिक्षाचालक पुढे उभ्या असलेल्या ट्रकच्या चाकाखाली थुंकतो. लक्षवेधी बाब म्हणजे या प्रकरणात जेव्हा मागे उभ्या असलेल्या एका व्यक्तीनं त्याच्याकडे जाब विचारला तेव्हा त्यानं आपली चूक मान्य करणं अपेक्षित होतं, पण उलट तो म्हणाला, मी थुंकण्याचा टॅक्स भरतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊन एकोणीस लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. शिवाय अनेकांनी या प्रकरणी जोरदार टीका केली आहे. कोणी म्हणताय रस्त्यावर थुंकणं हा मानसिक आजार आहे, तर कोणी या रिक्षाचालकावर कठोर कारवाईची मागणी करत आहे. पान किंवा गुटखा वगैरे खाऊन रस्त्यावर थुंकणं हा कायद्यानं गुन्हा आहे. I P C section दोनशे अडुसष्ट अंतर्गत तुमच्यावर कार्यवाही होऊ शकते. सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यास तुम्हाला शंभर ते पाच हजारांपर्यंत दंड होऊ शकतो. पण तरीही काही लोक आपल्या चुकीच्या सवयीमुळे रस्त्यावर अशी घाण करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया आलेल्या आहे. एकाने म्हटलेलं आहे, टॅक्स काय आहे माहिती आहे का? तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, मावा पान थुंकणं सर्व किळसवाणी आणि गलिच्छ प्रकार आहे, असेच व्हिडिओ काढून यांना बदनाम केलं पाहिजे. तर एकाने म्हटलं आहे, हे बिन लाजेचे असतात. तर एकाने म्हटलेलं आहे, अगदी योग्य केले आहे, ह्याला तर साफ करायला लावायला पाहिजे होतं. अशा छपरी लोकांना अशीच शिक्षा मिळाली पाहिजे, तरच असले छपरी सुधारतील.